एक विषय, अनेक सादरीकरणे. नमस्कार, आज आपण शिकणार आहोत एकाच विषयावर वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये पत्र कसं तयार करायचं. आजचा सुविचार: एक विषय, अनेक सादरीकरणे. ऑफिसमध्ये नेहमी असं होतं, विषय एकच पण पत्र वेगवेगळं लागतं. एकाच विषयावर नागरिकांसाठी नोटीस, वरिष्ठांसाठी कार्यालयीन पत्र, Note Sheet वेगळी, हे सगळं वेळखाऊ ठरतं. विषय: थकबाकी कर भरण्याबाबत सूचना. नागरिकांसाठी सात दिवसात कर भरण्यात यावा. वरिष्ठांसाठी नियमाप्रमाणे पुढील कार्यवाही प्रस्तावित आहे. विषय तोच, पण फॉर्मॅट वेगळा. आता स्मार्ट पद्धत पाहूया. स्टेप वन, ब्राउझर उघडा. Step two, W W W dot chat G P T dot com टाका. स्टेप थ्री, जीमेलने लॉग इन करा. आता लिहा, या विषयावर नागरिकांसाठी नोटीस तयार करा. पुन्हा लिहा, याच विषयावर वरिष्ठांसाठी ShaskiyaPatra तयार करा. काही सेकंदात दोन फॉर्मॅट, वेळ आणि मेहनत वाचते. स्मार्ट कर्मचारी तोच जो ए आयचा योग्य वापर करतो. शासकीय कार्यालयात रोज पत्र, नोटीस, रिपोर्ट तयार करताना वेळ जास्त लागतो का? एकाच विषयावर नागरिकांसाठी वेगळं पत्र, वरिष्ठांसाठी वेगळं पत्र आणि Note Sheet वेगळी, हे सगळं वेळखाऊ ठरतं. Smart Office A I ट्रेनिंगमध्ये ChatGPT वापरून फक्त पाच मिनिटात ShaskiyaPatra तयार करणं शिकाल. एकच विषय, अनेक फॉर्मॅट, सोप्या मराठीत, ऑफिस स्टँडर्डप्रमाणे. ए आय आपली जागा घेत नाही, तो आपलं काम सोपं करतो. आजच Smart Office A I training join करा. WhatsApp Channel जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. धन्यवाद. जय हिंद.